थोरातांच्या प्रवेशाच्या निमित्तानं आज आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. खरं तर रमेश आप्पाचा आणि माझा संबंध हा पूर्वीचाच होता. त्यावेळेस माझे दाजी कोंडीराम भाऊ आटोळे हे इथं तालुका पंचायत समितीचे सदस्य होते आणि त्यावेळेस मला वाटतं रमेश आप्पांचा आणि माझा, मी लहान होतो, संबंध आला, परंतु खरा संबंध एकोणीसशे शहाण्णव साली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून आप्पांचा माझा तसा संबंध जास्त आला. त्यावेळेस अजितदादा पवार साहेब हे बँकेचे चेअरमन होते आणि दादा ज्यावेळेस राज्य सहकारी बँकेवरती चेअरमन म्हणून दादांची निवड झाली आणि त्यानंतर या बँकेचे चेअरमन म्हणून रमेश आप्पा थोरात हे बँकेचे चेअरमन झाले. आणि रमेश आप्पा थोरात आमचे चेअरमन असल्यामुळं आम्ही सगळेजण संचालक, मी तर खूप ज्युनियर संचालक, परंतु निश्चित प्रकारे कार्यकर्त्यांना कसं वागवायचं, कार्यकर्त्यांना ट्रीटमेंट कशी द्यायची, कार्यकर्त्यांचं काम कसं मार्गी लावायचं हे आम्ही त्यावेळेस आदरणीय रमेश आप्पांकडून आम्ही शिकण्याचा प्रयत्न हा बंधूंना निश्चित प्रकारे केला. आप्पा हे वेगळे, आप्पांचं काम करण्याची पद्धत, आप्पा कुणाबद्दलही त्यांच्या मनाबद्दल वेगळी भावना नसते, कुणाबद्दलही कपटपणा नसणारा हा तुमचा नेता. खरं तर मागच्या विधानसभेच्या टायमाला ठीक आहे, थोड्या काय गोष्टी कापरे साहेबांनी सांगितल्या त्याप्रमाणे झाल्या, परत आप्पा पुन्हा परत आपल्यामध्ये आलेले आहेत आणि आज निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना एक आनंद आहे की आमचा एक जुना सहकारी जो विधानसभेच्या टायमाला जो बाहेर गेला तो आज इथं आलेला आहे. बंधूंना, आपण सर्वांनी निश्चित प्रकारे आज माझा या राज्याचं कृषी मंत्री झाल्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी सत्कार सन्मान केला. मगाशी मी तुम्हाला दादांबद्दल सांगितलेली गोष्ट खरी आहे की दादांचा स्वभाव, मी तर तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्या घरामध्ये कोणी राजकारणामध्ये कोणी झेडपी, पंचायत समिती, कोणी आमदार खासदार नव्हतं. एक साडे बावीसाव्या एकोणीसशे ब्याण्णव साली साडे कॉलेजमध्ये असताना साडे बावीसाव्या वर्षी दादांनी मला छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं संचालक केलं. त्याच कारखान्याचं दादांनी मला चेअरमन केलं. एकोणीसशे शहाण्णव साली दादांनी मला जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक केलं, त्याच बँकेचं चेअरमन केलं. दोन हजार बारा साली जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, त्या झेडपीचं जिल्हा परिषद सदस्य केलं, अध्यक्ष केलं. दोन हजार चौदाला आमदार केलं, दोन हजार एकोणीसला आमदार केलं, राज्याचं राज्यमंत्रीपद केलं. दोन हजार चोवीसला परत आमदार झालो, परत दादाने कॅबिनेट मंत्री, क्रीडा, युवक आणि अल्पसंख्याक ही तीन महत्वाची खाती दिली. आणि आजच कालच दादांच्या माध्यमातून या राज्याचं कृषी मंत्रीपद दादांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं.
हे बंधून मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज निश्चित प्रकारे माझे आई वडील किंवा चुलते असते तर त्यांना खूप वेगळ्या प्रकारचा आनंद झाला असता. शेवटी मी पण हाडाचा शेतकरी आहे, मी पण लहानपणी शेती किंवा बाकीच्या गोष्टी शेतीमध्ये राबलेलो आहे, शेतामध्ये गेलेलो आहे, आजही जातो. परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की दादांनी, राष्ट्रवादी पक्षाने, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय आमचे प्रफुल्लभाई पटेल असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांनी जी माझ्यावरती एक जी जबाबदारी टाकलेली आहे एक देशाचा, या राज्याचा कृषी मंत्री पदाची, मी एवढंच आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, मी अजून पदभार स्वीकारलेला नाही, परंतु या पदाचा उपयोग जी दादांनी माझ्यावरती मोठी जबाबदारी टाकली, या पदाचा उपयोग निश्चित प्रकारे माझ्या या राज्यातल्या सामान्य शेतकऱ्याला कसं होईल, या सामान्य शेतकऱ्यांच्या भलासाठी, या सामान्य शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कुठले निर्णय घेणं गरजेचं आहे, त्यांच्या हितासाठी जे जे काय करणं गरजेचं आहे तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता या राज्याचा कृषी मंत्री म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करील, हा सुद्धा शब्द मी दौंडकरांना निश्चित प्रकारे देतो. आज कार्यक्रम चांगला आहे, वेगळा आहे, दादांना आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करायचंय, तर मी काय अधिक काय बोलणार नाही, परंतु निश्चित प्रकारे दादा एक वेगळे नेते आहेत. दादा निश्चित प्रकारे कार्यकर्त्याची एक दादांना पारख असणारे नेते आहेत आणि त्यामुळं मी मला तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे दादांना लय समोर दिसावं लागतं किंवा कानात लागावं सांगावं लागतं किंवा पुढं पुढं करावं लागतं, असं दादाचं अजिबात रे नाही बाबा. आणि ते न मागता, म्हणजे आयुष्यामध्ये मी तुम्हाला आता मी जास्त काय सांगत नाही, न मागता राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठ्या पदाची जबाबदारी नेता कोण असेल तर आदरणीय अजितदादा पवार साहेब नेते. त्यामुळं खरंच त्यामुळं आज मी स्वतःला मी पण स्वतःला भाग्यवान समजतो. एक खूप मोठी जबाबदारी आदरणीय दादांनी माझ्यावरती दिलेली आहे, टाकलेली आहे. तेव्हा निश्चित प्रकारे त्याचं मला एक भान आहे की ही जबाबदारी देताना पक्षाने हे पद मला दिलेलं आहे, त्यामुळे या पदाच्या माध्यमातून माझ्या पक्षाची उंची कशी वाढेल, माझ्या नेत्या नेत्याबद्दल लोकांना एक चांगल्या प्रकारचं कसं वाटेल, ही खबरदारी मी माझ्या कृषी मंत्रालयाच्या वेळेस पदभार स्वीकारेल त्यानंतर घेण्याचा प्रयत्न करील आणि माझ्या शेतकऱ्यांना जे काही गोष्टी शेतकऱ्यांसाठी करणं गरजेचं आहे ते सुद्धा मी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये करील. आज आपण आप्पांच्या प्रवेशासाठी सगळेजण उपस्थित राहिला, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानून आज खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, आप्पांना शुभेच्छा देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.